श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आपण सर्वच स्वामी भक्त आहोत आणि मनापासून आपण स्वामींची सेवा करत आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयंभक्त प्रारब्ध घडवी ही माय. जेव्हा आपण स्वामींचं फक्त नामस्मरण जरी करतो तेव्हा त्याचं अनन्यपटीने फळ आपल्याला प्राप्त होतं. असाच एक ताईंच्या आयुष्यात या नामस्मरणाने घडलेला एक अद्भुत चमत्कार मी तुम्हा सर्वांनाच आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे मांगाठणे या तालुक्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ कीर्ती देशमाने या ताईंचा आणि हा पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरं तर याच एका मंत्राने माझं बदललेलं हे संपूर्ण आयुष्य. 18 विश्व दरिद्रता आणि 7 जन्माची गरिबी यामध्येच अडकलेलं माझं हे संपूर्ण आयुष्य. पण स्वामी नामाची गोडी लागली आणि याच नामस्मरणाने माझ्या नशिबाची संपूर्ण दिशाच बदलली. 25व्या वर्षी मला मणक्याचा त्रास जडला. खरं तर त्यामुळे माझ्या मणक्यामध्ये मोठा गॅप पडला. जवळ असणारा सर्व पैसा माझ्या पतीने माझ्यासाठी खर्च केला, पण परिणाम मात्र काहीच झाला नाही. याच दरम्यान माझ्या पतीचाही ट्रेन अपघातामध्ये मृत्यू झाला. पतीनेही साथ सोडली आणि मी देखील कंटिन्यू अंथरुणांवर खेळली होती. पतीच्या जाण्याने त्याचा धसका माझ्या सासऱ्यांना लागला आणि त्याच दरम्यान माझे सासरे जे आहेत तर त्यांचाही अटॅकने मृत्यू झाला. सोबत सासूबाई होत्या, मात्र त्याही पूर्णपणे खचल्या होत्या. आधीच बऱ्याच नातेवाईकांनी आम्हाला भरपूर मदत केली, मित्रमैत्रिणी न सांगता खूप केलं. मात्र मी बिछाण्यावरच खेळले होते. 6 महिने उलटल्यावर आमच्याकडे असणारे सर्वच पैसे हे संपले गेले.
उठून बसले की माझ्या पाठीत कुणीतरी सुया टोचत आहेत इतका मला त्रास व्हायचा आणि झोपले तर काय खायचं हा सर्वात मोठा प्रश्न असायचा. पतीच्या जाण्यानंतर मी पूर्णपणे संपले होते. मी जेव्हाही बेडवर असायचे तेव्हा माझ्या डोक्यात फक्त सुसाईडचे विचार यायचे. स्वतःला संपवावं, आपण मरावं असेच मला वाटायचे. पण सोबत सासूबाई होत्या, ज्या फक्त माझ्या आशेवर होत्या. त्यांनीही त्यांचे सर्व दागिने माझ्यासाठी विकले होते आणि त्या माझ्याकडे त्यांच्या मुलीसारख्या पाहत होत्या. त्यामुळे त्यांची जबाबदारी माझ्यावर होती. याच दरम्यान गरिबी इतकी वाढली की मला काय करावे सुचत नव्हते. माझं ग्रॅज्युएशन झालं होतं, पण मला काम करता येत नव्हतं, कारण मणक्याचा त्रास होता. त्याचवेळी मी आमच्याच तालुक्याच्या ठिकाणी असणारं एक मंदिर, तिथे जायचे, डोक्यावरून ओढणी घ्यायचे. कोणाला तोंड नको दाखवायला म्हणून मी ती ओढणी नीट सावरायचे आणि अक्षरशः तिथे बसून भीक मागायचे. अक्षरशः तिथेही बसता येत नव्हते. एक दिवशी भीक मागत असताना माझ्यासमोर एक ताई उभ्या होत्या. जेव्हा मी त्यांच्याकडे भीक मागितली तेव्हा माझ्या डोळ्यातून पाणी आलं, कारण ही परिस्थिती नकोशी होती. माझ्या डोळ्यातलं पाणी त्यांनी घेरलं आणि त्यांनी मला विचारलं, तू दिसायला छान आहेस, तुझं शिक्षणही झाल्यासारखं वाटतंय, मग तुझी ही अवस्था का? तू इथे भीक का मागत आहेस? त्यांनी विचारल्यावर मी माझी सर्व परिस्थिती त्यांना सांगितली. माझी ती कथा ऐकून त्यांच्याही डोळ्यात पाणी आले. त्यावेळेस त्यांनी मला 500 रुपये दिले, खूप आधार दिला आणि त्यांनी मला सांगितले, आपल्या आयुष्यात अशक्य असणारे जे काही असते ते शक्य करणारे स्वामी समर्थ असतात. तू त्यांची सेवा कर, त्यांचा धावा कर, बघ तुझेही नशीब बदलतील. त्यावेळेस पहिल्यांदाच मी स्वामींचं नाव ऐकलं आणि मी त्यांना विचारलं की हे स्वामी कोण? मग त्यांनी मला अक्कलकोटच्या स्वामींबद्दल सर्व काही सांगितलं. त्यांच्या पर्समध्ये एक छोटासा स्वामींचा फोटो होता, तो फोटो त्यांनी मला दिला. त्या दिवशी तो फोटो आणि ते 500 रुपये घेऊन मी घरी आले. तो फोटो मी देवघरात ठेवला. खरं तर मी देवांना दोष देत होते, मात्र त्या दिवशी त्या ताईंनी स्वामींचा फोटो दिला आणि पुन्हा एकदा मी देवाचा धावा सुरू केला. जिथून माझे पती गेले होते तिथून मी फक्त आणि फक्त देवाला दोष देत होते. मग तो फोटो मी देवघरात ठेवला, दिवा लावला, तिथे एक वाटीभर साखर ठेवली आणि मी श्री स्वामी समर्थ हा जप सुरू केला. पहिल्यांदाच मी स्वामींना सांगितले, तुमचं अस्तित्व खरं असेल, लोक म्हणतात तुम्ही खरंच आहात, तुम्ही असाल तर या 15 दिवसांमध्ये माझा हा आजार बरा कराल.
मी स्वामींची सेवा करत होते, मंत्र जप करत होते आणि तुम्हाला खरं सांगते, 15 दिवसांमध्ये माझ्या मणक्याचा 50% आजार कमी झाला. 5 वर्षांपासून जिथे माझ्या मणक्यात गॅप होता, मी बिछानावर पडले होते, तिथे या 15 दिवसांमध्ये मला बरंचसं बरं वाटलं. पुढचे 15 दिवस गेले, म्हणजे 1 महिना नामस्मरणाने फक्त माझ्या मणक्याचा गाठ नाहीसा झाला. ही खूप मोठी आश्चर्याची गोष्ट होती. जिथे मी कंटिन्यू बिछानावर असायचे, मला उठताना बसताना त्रास व्हायचा, मात्र आता मी उठू लागले, बसू लागले, आता मी फिरू लागले, सगळ्या ठिकाणी जाऊ लागले. 1 महिना पूर्ण झाला. मी स्वामींच्या समोर संकल्प केला, महाराज मी 3 दिवसांमध्ये 1.25 लाख तुमच्या मंत्राचा जप करेल. फक्त माझी एकच इच्छा आहे, ती म्हणजे मला काहीतरी काम द्या. मी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून स्वामींचा जप सुरू केला. 2 दिवस उलटले, तिसरा दिवसही माझा निघून गेला आणि त्या तिसऱ्या दिवशी 1.25 लाख जप पूर्ण झाला. बरोबर चौथा दिवस होता आणि ज्या ताईंनी मला 500 रुपये दिले होते, ज्यांनी मला स्वामींचा फोटो दिला होता, त्या अचानक त्या चौथ्या दिवशी माझ्या घरी आल्या. त्यांना बघून खरं तर मनात खूप आनंद झाला. त्यांना मी आता मला बरं वाटतंय असे सांगितले आणि त्यावेळेस त्यांनी मला सांगितले, बघ स्वामींनी तुला बरे केले. तेव्हा त्यांनी मला सांगितले, एका कंपनीमध्ये भरती सुरू आहे, माझ्या ओळखीचेच तिथे काही क्लिनिक आहेत, तुला जर काम करायचं असेल तर तुझे कागदपत्र दे, मी तिथे विचारणी करते. ताई म्हणतात की मला इतका आनंद झाला, त्या 1.25 लाख मंत्राच्या जपाचा तो फायदा झाला. स्वामींनी प्रचिती दिली. मी माझे कागदपत्र त्यांना दिले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी गुरुवार होता आणि त्या गुरुवारच्याच दिवशी मला त्या ताईंनी तुला जॉईंट हो असे सांगितले. लगेच मी त्या कंपनीमध्ये जॉईंट झाले. सगळ्यात अगोदर मी असिस्टंट हाताखाली छोटी मोठं कामं करू लागले. माझं शिक्षण झालं होतं, त्यामुळे मला तिथे काम करण्याची चांगली संधी होती, कंपनीही चांगली होती. 6 महिने झाल्यावरती मला इन्क्रीमेंट मिळाली, पण माझी खूप इच्छा होती की मला चांगलं पद मिळावं. 6 महिन्यानंतर बरोबर स्वामी प्रकट दिन होता आणि स्वामींच्या समोर पुन्हा एकदा हट्ट धरला की मला मोठं पद मिळावं. मी स्वामींचा धावा सुरू केला. मी पुन्हा एकदा 7 दिवसांमध्ये स्वामींच्या 1.25 लाख मंत्राचा जप केला आणि त्या 7 दिवसांमध्ये आमच्या ऑफिसमधील बऱ्याच लोकांकडून काही प्रोजेक्ट मागवले होते. त्या प्रोजेक्टमध्ये सिलेक्शन हे 3 प्रोजेक्टचे होणार होते आणि ज्यांचे सिलेक्शन होईल त्यांना पुण्यामध्ये नामांकित कंपनीमध्ये चांगली ऑफर होती, जिथे राहण्याची आणि सगळ्याच गोष्टींची सोय होती. माझी खूप इच्छा होती की आपला त्या नामांकित कंपनीमध्ये नंबर लागावा. मी माझे प्रोजेक्ट दिले. 7 दिवसात 1.25 लाख जपही केला आणि तुम्हाला खोटं वाटेल पण माझं प्रोजेक्ट हे सर्वात नंबर 1 ठरले.
मला पुण्याला जायची संधी मिळाली, राहण्याची उत्तम सोय झाली. त्यानंतर त्या कंपनीमध्ये मी असिस्टंट मॅनेजर झाले. ताई म्हणतात, आज आनंद होतोय सांगताना, फक्त स्वामींच्या नामस्मरणाने माझे सगळे आयुष्य बदलून गेले. मी आणि माझ्या सासूबाई एकत्र राहत होतो. त्याच दरम्यान माझ्या आयुष्यात एक चांगली व्यक्ती आली आणि माझ्या सासूबाईंच्या सल्ल्याने किंवा सासूबाईंच्या सांगितल्यानुसार त्यांच्यासाठी मी त्या व्यक्तीशी लग्न केले. खरं तर मला आता कुणाशीही लग्न करण्याची इच्छा नव्हती, पण माझ्या सासूबाईंचा मला सपोर्ट होता. त्यांनी सांगितले, तुझं आयुष्य असे घालू नको, तू कुणीतरी साथीदार निवड आणि त्याच्यासोबत संसार कर, मी तुझ्यासोबत असेल. आज आम्ही तिघेही सोबत आहोत. आज आम्ही तिघेही स्वामी सेवेत आहोत. माझ्या सासूबाई, मी आणि माझा पती, आम्ही तिघेही स्वामींची सेवा करत आहोत. माझा संपलेलं आयुष्य होतं. मी रोज मरणाचा विचार करत होते. मला उठता बसताही येत नव्हतं. पूर्णपणे हरले होते, पूर्णपणे झिरो होते. पण स्वामींच्या नामस्मरणाने माझं संपूर्ण आयुष्य बदलून गेले. खरंच स्वामी लीला आहे, स्वामी शक्ती आहे, फक्त स्वामींची लीला आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, एका वेळेस हा अनुभव ऐकून माझ्याही डोळ्यात पाणी आले. आज हा अनुभव ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आले का? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचेही काही असे छान अनुभव असतील तर ते शेअर करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.